नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आता पुढचे काही शेअर्स कमी इक्विटी कॅपिटलबद्दल आपण बोलतो आहे. कमी भांडवल आणि मॅक्सिमम नफा, ओके, ह्याच्याबद्दल आपण बोलतो आहे. एज्युकेशन पर्पजसाठी तुम्हाला सांगतो की कमी भांडवलावर मॅक्सिमम जे नफा मिळणाऱ्या कंपन्या, समजा तुम्हीसुद्धा उद्या 200-500 रुपये टाकून जर ना 1 लाख रुपयाचा नफा कमवला, तुम्हाला कसं वाटेल? तशाच त्या कंपन्या आहेत आणि शेअर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. फक्त आपल्याकडे त्याच्याकडे लक्ष नसतं किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल एज्युकेशन मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काहीच करू शकत नाही. तर पुढच्या कंपन्यांची लिस्ट सांगतो तुम्हाला. ओके, अल्बर्ट डेव्हिड 6 कोटी इक्विटी कॅपिटल आणि 12 कोटी नफा. नंतर भारत सीड्स 6 कोटी इक्विटी कॅपिटल आणि 33 कोटी नफा. आता भारत सीड्सचा मला वाटतं बोनस झाला आहे, त्याच्यामुळे 12 कोटी इक्विटी कॅपिटल झालं असू शकतं मे बी, पण नफा तर उत्तम आहे त्याचा. त्याच्यानंतर आहे ASI industries, okay, 7 कोटी इक्विटी कॅपिटल, 26 कोटी नफा. त्यानंतर आहे फोजिको इंडिया, 6 करोड इक्विटी कॅपिटल, 80 कोटी नफा. ओके, त्याच्यानंतर आहे क्रिसिल, 7 कोटी इक्विटी कॅपिटल आणि 700 कोटी नफा, 100 टाइम्स, अनबिलिव्हेबल, राईट? डिलिंक इंडिया, 7 कोटी इक्विटी आणि 104 कोटी नफा, म्हणजे 14 टाइम्स. त्याच्यानंतर आहे हनिवेल, 8.8 करोड इक्विटी आणि 524, म्हणजे 500 कोटी नफा, म्हणजे 60 टाइम्स नफा झाला. नंतर स्टार पेपर, 8.8 करोड इक्विटी आणि 55 कोटी नफा. वेंकीज इंडिया, 9 कोटी इक्विटी आणि 163 कोटी नफा, 18 टाइम्स. त्यानंतर रत्नमणी मेटल्स, 9.9 crore equity, 552 crore नफा, 59 टाइम्स. त्यानंतर पदमजी पेपर, ओके, पदमजी पेपर 9.5 करोड इक्विटी आणि 124 कोटी, 114 कोटी ना नफा, म्हणजे 12 टाइम्स. त्याच्यानंतर Indian Hume pipe, 9 crore equity, 558 crore नफा. Okay, this is also around 58 times. Okay, unbelievable, right? त्याच्यानंतर पुढची कंपनी इकरा, 9.65 crore equity आणि 168 करोड नफा, म्हणजे 17 टाइम्स. त्यानंतर गॉडफ्रे फिलिप्स, ही तर अनबिलिव्हेबल आहे कंपनी. फक्त 10 कोटी इक्विटी यायचं आणि नफा आहे 1000 कोटी, 1072 कोटी, मग 107 टाइम्स इक्विटी, म्हणजे भांडवलाच्या 100 पट नफा. त्यानंतर कॉस्मोफिल्म, ओके, 10 कोटी इक्विटी, 300 कोटी नफा, म्हणजे 30 टाइम्स. त्यानंतर नवीन फ्लोरीन, सेम 30 टाइम्स नफा. त्यानंतर व्होल्टॅम्प ॲम्पियर्स, ही पण ट्रान्सफॉर्मर बनवणारी कंपनी आहे, एक 10 कोटी इक्विटी आणि 325 कोटी नफा, म्हणजे 32 टाइम्स. विनती ऑर्गॅनिक्स, 40 टाइम्स नफा. पेज इंडस्ट्रीज, आपण ज्या अंडरवेअर घालतो, खूप फेमस कंपनी आहे. जॉकी, 11 कोटी इक्विटी आहे फक्त आणि 730 कोटी नफा आहे, म्हणजे 10 टाइम्स. केवढ्या कंपन्या नफा कमवत आहेत आणि त्याच्यामध्ये नफा कोणामुळे कमवत आहेत? तुम्ही आम्ही त्यांचे प्रॉडक्ट घेतो म्हणून नफा कमवत आहेत, राईट? तर त्यामुळे या शेअर्सचे तुम्ही जर परचेस केले योग्य वेळेला, ओके, टेक्निकल ग्राफ बघूनच करायचे असतात, तर तुम्हाला तुम्ही जे परचेस करता या कंपन्यांच्याकडनं ते तुम्हाला 50% सुद्धा सबसिडी मिळू शकते, 20% तर मिळेलच शेअरच्या प्रॉफिटमधून. तर ऑब्व्हियसली आपण डोळस राहिलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ करतो मी. डोळस रहा आणि श्रीमंत.